अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
पुढच्या सभेमध्ये किंवा रॅलीमध्ये मनोज जरांगेंनी सरकारवर आरोप केला की खुल ओबी ओपनच्या जागेवर ओबीसीचा महापौर बनवला, परंतु ह्या पाचवी नापास जरांगेला खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये सव्वीस ओबीसीच्या जागेवर मराठा समाजाचे नगरसेवक झाले आणि ओबीसीचं राज केली, त्यावेळी हा जरांगे कुठं होता? पिंपरी पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा सव्वीस नगरसेवक ओबीसीच्या जागेवर, राखीव जागेवर तिथं सुद्धा त्यांनीच घुसखोरी केली, मग त्यावेळेस जरांगे कुठं होता? परंतु खुली जागा, आणि खरं तर जरांगेला हे कळालं पाहिजे की खुली जागा ही त्या जागेवर कोणीही निवडणूक लढू शकतं, त्या जागेवर कोणीही पद भूषवू शकतं आणि खुल्या जागा ह्या सर्वांसाठी खुल्या असतात. परंतु कुठलाही अभ्यास नसताना फक्त जाती द्वेष आणि पुन्हा बोलताना काय बोला किंवा या सरकारने कुठेतरी जात जात काढली आणि जाती जातीत भांडणं लावण्याचं काम केलं. अरे ह्या बिनडोकाला कळलं पाहिजे गेल्या दोन तीन वर्षामध्ये जाती जातीत भांडणं लावण्याचं काम कोणी केलं? गोरगरीब नाव्यांचे दुकानं जाळण्याचं काम केलं, हॉटेल जाळल्या, दुकानं जाळले, दुकानं फोडले, गाड्या फोडल्या ओबीसी नेत्यांच्या. आणि बोलतंय कोण? अरे म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली चेली हाचको असाही प परिस्थिती जरांगेची झाली. आणि दुसरी गोष्ट, तिथंच असं बोलत असताना जाती व्यवस्थेला आपण ता-, थारा दिला नाही पाहिजे म्हणायचं आणि पुन्हा म्हणायचं कुठंतरी हातान हात माखलेल्या भंगार जातीला म्हणजे वंजारी समाजाला तिथं सुद्धा टार्गेट करायचं. म्हणजे खरं तर ओबीसींच्या जातीतील ओबीसी नेत्यांची विष्ठा खाल्ल्याशिवाय याला करमतच नाही. फक्त उपदेश द्यायचा की बाबा आम्हाला सगळे एक पाहिजेत आणि तुम्ही ओबीसींच्या ज्या राज्यामध्ये ओबीसींच्या जागेवर घुसखोरी केली त्यावर जरांगेंनी बोललं पाहिजे ना, तिथं उत्तर दिलं पाहिजे, तिथं मग म्हणलं पाहिजे ओबीसी जागा ओबीसीलाच मिळवली पाहिजे. त्यावेळेस ओबीसी म्हणेन गोवा आम्ही सगळे एकत्र आहोत, परंतु अतिशय ओबीसीवर अन्याय करायचा आणि पुन्हा कुठंतरी ओबीसींना दिशाभूल करण्याचं काम केलं. धनगर समाजामध्ये फूट फूट पाडण्यासाठी सुद्धा यांनी मोठा प्रयत्न केला, परंतु आता ओबीसी समाज दूधखुळा राहिलेला नाही. आणि खरं तर गरीब मराठ्यांना हे कळलं पाहिजे, गरीब मराठा समाजाची यांनी सातत्यानं फसवणूक चालली, कारण की प्रस्थापित मराठ्यांसाठी काम करतोय. प्रस्थापित मराठे जिल्हा परिषदमध्ये गेले पाहिजे, पंचायत समितीमध्ये गेले पाहिजे, नगरपालिका महानगरपालिकामध्ये गेले पाहिजे, विधानसभेमध्ये गेले पाहिजे, लोकसभेमध्ये गेले पाहिजे, त्यांच्या सुपाऱ्या घेऊन हे काम करतोय आणि याला गरीब मराठ्यांशी काय घेणे देणे नाही. खरं तर याच्या आंदोलनामुळं कुणबी प्रमाणपत्र निघल्याने ओबीसींची राजकीय, परंतु शिक्षणामध्ये मराठ्यांचं सुद्धा नुकसान झालंय, ओबीसींचं सुद्धा नुकसान होतंय, म्हणजे त्यामध्ये कुणालाच काही मिळत नाही. त्यामुळं गरीब मराठ्यांनी खरं तर आपल्या चष्म्यातून बघावं, गरीब शिक्षण शिक्षण घेणाऱ्या गरिबाच्या मुलांनी आपल्याला काय मिळतंय शिक्षणात याचा अभ्यास करावा. कुठंतरी ओबीसींचं राजकीय हत्या होती त्याचा आसुरी आनंद घेण्यात जरांगे मग्न असताना, जरांगे व्यस्त असताना आपण याचा विचार केला पाहिजे. आणि खरं तर येणाऱ्या काळात गरीब मराठ्यांचा याला तळतळाट लागन, गरीब मराठ्याच्या तळतळाट आणि याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दिवस हे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, एक दिवस हे स्वतःच्या कर्मानं आणि स्वतःच्या काहीतरी या चुकामुळं हे पागल होऊन.
करील आणि पुन्हा त्यावेळी सुद्धा ओबीसी नेत्यांचं, ओबीसी समूहाचं आणि ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम करण, त्यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम काम करण्याचं काम करण, कारण की हे पिसाळलेलं खरजुलं कुत्रं हे पागल झालेलं आहे, याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं पाहिजे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.